पालक म्हटलं की मुलांना अजिबातच आवडत नाही, तर आज आपण असंच पालकपासून अगदी Healthyrecipe बघणार आहोत, ती म्हणजे पालक ज्वारीचे थालीपीठ.
आणि
म्हटलं की त्यावरती मस्त असा लोण्याचा गोळा तर आलाच, तर मी तर लोण्याच्या गोळ्याबरोबर चव घेणार आहे. तर आता आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अत्यंत हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत, तर ती आहे पालक ज्वारीचे थालीपीठ. हे थालीपीठ खूप मस्त लागतं. मुलं भाज्या अजिबात खात नाहीत, पालक तर अजिबातच खात नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही मुलांना पालकचं हे थालीपीठ करून दिलं तर मुलं नक्कीच आवडीने खातील, कारण मुलांना चमचमीत पदार्थ खूपच आवडतात. ज्वारी तर आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे. बऱ्याचदा आयांना प्रश्न पडतो की काहीतरी मुल-, मुलांना नक्की काय बनवून द्यायचं, कारण मुलांना काहीतरी हेल्दी पण द्यायचं असतं आणि छान असं चमचमीत पण द्यायचं असतं. तर आज आपण अशीच पालकपासून हे खमंग असं थालीपीठ बनवणार आहोत. हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच सगळेजण आवडीने खातील. हे तुम्ही ब्रेकफास्टला सुद्धा नक्कीच करू शकता किंवा दुपारच्या जेवणातही करू शकता किंवा रात्रीच्या जेवणातही करू शकता. जे डाएट करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे नक्कीच उपयोगी आहे. ही एक Weightlossrecipe सुद्धा आहे. तर याच थालीपीठाची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण इथे पालकपासून ज्वारीचं थालीपीठ बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन कप हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी परात घेतले, यामध्ये आता आपण हे ज्वारीचं पीठ घेणार आहोत. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक कप बारीक चिरलेला कांदा. इथे मी कांदा हा भरपूर घेतलाय, जर तुम्हाला कमी हवं असेल तर कमी घेतलात तरी चालेल, पण मला थालीपीठाला जरा कांदा जास्त आवडतो म्हणून मी इथे कांदा हा जास्त घेतलाय.
यानंतर आपण इथे घेणार आहोत दोन कप बारीक चिरलेला पालक. इथे मी पालक हा जास्त घेतलाय कारण मुलं पालक खात नाहीत.
पालक आपल्याला इथे भरपूर घ्यायचा आहे. अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर सुद्धा मी इथे भरपूर घेतले, मुलं कोथिंबीर सुद्धा अजिबात खात नाहीत. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक टीस्पून जिरं, एक टीस्पून हळद, एक टीस्पून हिंग, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, एक हिरव्या मिरचीचा ठेचा. इथे मी काश्मीरी मिरची पावडर आणि ठेचा हे दोन्ही वापरले, तुम्हाला यापैकी एक वापरायचं असेल तर वापरू शकता, पण दोन्ही वापरल्यामुळे याला खूप मस्त चव येते. आणि मी इथे साधी पोपटी मिरची वापरली जी अजिबात तिखट नसते. एक टेबलस्पून पांढरे तीळ, थालीपीठ म्हटलं की तीळ तर हवेच. चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया.
आपलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला थालीपीठासाठी हे पीठ मळायचं आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं सैलसर मळायचं आहे. अगदी पण सैल नाही आणि अगदी घट्ट पण नाही. घट्ट पीठ झालं तर थालीपीठ नीट असं थापलं जाणार नाही. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. अजून आपण थोडं पाणी घालणार आहोत. हे बघा, आपलं इथे मस्त असं मऊसूत असं पीठ तयार झालेलं आहे. व्यवस्थित भिजवलं भिजलं गेलंय. आपल्याला हे बघा साधारणतः एवढंच मऊ करायचं आहे. यापेक्षा अगदी पण सैल नको आणि अति घट्ट पण नको, नाही तर थालीपीठ हे थापता येणार नाही. तर आता आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण लगेच थालीपीठ हे थापायला घेऊया. इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आणि चांगला ओला करून घेतलेला असा पंचा घेतलेला आहे. यावरती आपण हे थालीपीठ थापणार आहोत. तर आता आपल्याला यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे. तर आता आपण इथे एक गोळा घेतलाय. हे बघा, साधारणतः या आकाराचा मी इथे गोळा घेतलाय. यावरती असा ठेवायचा आहे आणि पाण्याने हात ओला करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे थालीपीठ थापायचं आहे. तुम्हाला जाडं पातळ कसं हवंय तसं थापा. मी अगदी पातळ करणार आहे, अगदी घट जाडं पण नाही. मला जरा पातळ थालीपीठ आवडतं. तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही जाड थापलं तरीही चालेल. हे बघा, व्यवस्थित आपलं थालीपीठ हे थापून झालेलं आहे. आता आपण एक मध्यभागी असा गोल करायचा आहे. काही जण इथे चार गोल करतात, तसे केलं तरी चालेल. मी एकच गोल करते. आपलं थालीपीठ इथे थापून झालेलं आहे. आता आपण हे तव्यावर टाकूया. आपला तवा चांगला तापलेला आहे. यावरती आपण थोडंसं तेल घालणार आहोत, म्हणजे थालीपीठ हे खाली चिकटणार नाही, कारण हा माझा लोखंडाचा तवा आहे. तुमचा नॉनस्टिकचा असेल तर नाही तेल घातलं तरीही चालेल. आपल्याला हे तेल सर्व बाजूने असं पसरवून घ्यायचंय, म्हणजे थालीपीठ आपलं चिकटणार नाही. तर आता आपण हे जे थालीपीठ आहे हे यावरती टाकून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं आपल्याला वरून हे तेल सोडायचंय. जास्त तेल नका घालू, नाही तर तेलकट होईल. आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे थालीपीठ छान असं खमंग भाजायचंय. आता आपली खालची बाजू झाली आहे का ते बघूया. एक पाच मिनिटं झालेली आहेत.
खालची बाजू अजून झालेली नाहीये, व्यवस्थित छान असं खरपूस भाजलं गेलं पाहिजे. तुमच्या घरी कसं थालीपीठ बनवलं जातं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता एक सात मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे थालीपीठ पलटवून घेऊया. हे बघा किती मस्त झालंय, रंग बघताय किती छान आलाय. आपण कुठेही याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं नाहीये किंवा डाळीचं पीठ टाकलं नाहीये. बरेच जण यामध्ये डाळीचं पीठ सुद्धा घालतात. काय असतं, पीठ जर कधी कधी जून असेल ज्वारीचं तर मग त्यासाठी बाइंडिंगला मग गव्हाचं पीठ किंवा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन हे आपण घालू शकतो. आपलं थालीपीठ छान झालेलं आहे, खालून सुद्धा मस्त झालंय. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा किती मस्त झालंय थालीपीठ, एकदम मस्त झालंय, रंग सुद्धा छान आलाय. तर आता आपण हे जाळीवरती काढून घेऊया. आता मी अशीच बाकीची थालीपीठं सुद्धा करून घेते. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये आपली सात थालीपीठं तयार होत आहेत. मी इथे सगळी करणार नाहीये, मी आत्ता इथे थोडीच करणार आहे, कारण ही थालीपीठं गरम गरम खाण्यास खायलाच मजा येते, अशी गार करून चांगली लागत नाहीत. इथे जी मी इथे मी जो कप म्हणजे जी वाटी घेतली होती त्या वाटीच्या प्रमाणात माझी इथे साधारणतः सात थालीपीठं तयार होत आहेत. तुमच्याकडे जशी वाटी असेल मोठी किंवा लहान त्या हिशोबाने तुमची ही थालीपीठं होतील. काही जणांची वाटी जर लहान असेल तर थोडी कमी होतील किंवा काही जणांची वाटी मोठी असेल तर त्यांची जास्त होतील. माझी मध्यम आकाराची वाटी होती त्यामुळे इथे माझी साधारणतः सात थालीपीठं ही तयार झालेली आहेत. हे बघा आपली इथे मस्त अशी गरमागरम थालीपीठं तयार झालेली आहेत. मी आत्ता इथे चारच केलेत, बाकीची तीन नंतर करणार आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालेत, छान अशी खरपूस छान अशी भाजली गेलेत. खरंच ही थालीपीठं करून बघा तुम्ही, खूप मस्त लागतात आणि अत्यंत पौष्टिकसुद्धा आहेत ही थालीपीठं. मुलं पालक वगैरे काही भाज्या खात नाहीत, तर अशी पालकची थालीपीठं तुम्ही खरंच त्यांना नक्की करून द्या, मुलं नक्कीच खातील. आणि मुलांना असं एकदम चमचमीत काहीतरी हवं असतं. तर आपली इथे ज्वारीची पालक थालीपीठं तयार झालेली आहेत. ही तुम्ही लोण्याबरोबर, दह्याबरोबर, फोडणीच्या मिरचीबरोबर, सॉसबरोबर किंवा लोणच्याबरोबर कशाबरोबरही सुद्धा खाऊ शकता. मी इथे लोणी आणि फोडणीच्या मिरचीबरोबर खाणार आहे. तुम्ही कशाबरोबर खाता ही थालीपीठं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.